हजर व्हायचं आहे. प्रतिस्पर्धी संघ अमरोली जवळजवळ 7 मिनिटे झाली हजर झालेला आहे.
ग्राउंड नंबर 1 वर चालू सामना पवनपुत्र पालखार एक बऱ्याच
मुंडाणी संघाकडून ग्राउंड नंबर 1 वर 3 नंबरची जर्सी परिधान करून रेड करतोय मुंडाणी संघाकडून. डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात आणि उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात. Do or die raid आहे.
कृपया पुन्हा एकदा महिलांना नम्रतेची विनंती.
आणि पालकार संघाकडून
आपण स्टेज समोर येऊन असं नसतं वा.
रेड घेऊन याच ग्राउंडवर या
तर सौरभ साठी एक ऑपॉर्च्युनिटी. हो, मला वाटते सर्व्हिस. धन्यवाद. सामना चालू होतोय.
ग्राउंड नंबर 2 वर नक्कीच प्रेक्षकांसाठी एक मजा येणार आहे. दोन्ही संघ आपल्या गावातील आहेत.
ते पैसा वसूल सामना ग्राउंड नंबर 2 वर ओवली आणि आमटेम.
ग्राउंड नंबर 2 वर पब्लिक बघा, एक पेक्षा हो जागा आहे, असली जागा मिळणार नाही. विनंती असेल, स्टेजच्या समोर जागा पूर्ण रिकामी आहे, तिथे आपली बसण्याची व्यवस्था केलेली आहे. आपल्याला सामने पण जवळून पाहायला मिळतील. सौरभ म्हटल्यानंतर जवळजवळ गुड्डू पाटील 3 नंबरची जर्सी परिधान करून पवनपुत्र पालकार संघाचा एक
रितेश, चांगली चढाई.
ग्राउंड नंबर 2 चा सामना
मला वाटतं रिफिल आताच लागली नाही, परंतु 4 कडून रितेश साठी रोख रक्कम रुपये 500. धन्यवाद. तर आज जागतिक महिला दिन, तर महिलांविषयी एक कोणीतरी वाक्य लिहिलेलं आहे की पुरुष कितीही धाडसी असला, पुरुष कितीही धाडसी असला तरी 500ची वस्तू 100 रुपयात मागण्याचं धाडस फक्त स्त्रीच करू शकते.
पुढील मान सन्मान होत आहे या विभागातील एक झुंजार नेतृत्व माननीय श्री अनिल शेख डाकी यांचा यथोचित मान सन्मान होत आहे. त्यांना एक मायेची शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन भाई म्हात्रे यांच्या हस्ते त्यांचा यथोचित मान सन्मान होत आहे. त्यांना एक मायेची शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन आम्ही सन्मानित करत आहोत. माननीय श्री अनिल शेठ डाकी, सामाजिक कार्यकर्ते शेतपलस यांचा यथोचित मान सन्मान होत आहे. त्यांना एक माहिती शाल, श्रीफळ आणि
तर ग्राउंड नंबर 2 वर अजून मात्र
अमर होली आणि एलमदेवी आमटेम. नंबर 2 वर संदेश तांबोली आहे. काही होऊ शकतं. प्रकाश म्हात्रे तेवढाच एक नावाजलेला असा खेळाडू आहे एलमदेवी आमटेम संघाकडे
आणि तो ग्राउंडवर हजर आहे सध्या.
वापसी करू शकते तो ग्राउंड पुन्हा.
भैरेश्वर शिहू वर्सेस जय हनुमान तरसे, पहिला पुकार. आणि ग्राउंड नंबर 2, पहिला पुकार.
ग्राउंड नंबर 2 वर प्रकाश म्हटल्याप्रमाणे चमत्कार होतोय. ब्रेटली तांबोली गुणाची कमाई करतोय, 2 गुणांची कमाई करतोय.
आणि आता मात्र गुण फलक 0 वरून 2 कडे वळतो आमच्या संघाचा.
भोईर सामाजिक कार्यकर्ते पालकार यांचा यथोचित मान सन्मान होत आहे. त्यांना एक माहिती सन्मानित करत आहोत.
थर्ड रेड ग्राउंड नंबर 1 वर 4 वर्सेस 1, 1 वर्सेस 4, अतिशय डीप.
मात्र ची कमाई दिसत नाही. प्रत्युत्तर करण भोईर डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात 4 नंबरची जर्सी परिधान करून मात्र एक गुणांची कमाई करतोय. सामना बरोबरीची कमाई करून प्रत्युत्तर गावदेवी मुंढाणी संघाकडून 6 नंबरची जर्सी परिधान करून मुंडानी संघाचा एक उगवता तारा.
वारंवार विनंती करून देखील आज महिला वर्ग मात्र पॅव्हिलियनच्या त्यांच्याकडे जर पाहिलं गेलं तर त्या आज हट्टास बसतील. आज काय त्या येणार नाहीत उभ्याने.
आज या सामन्यांसाठी इंडियन आर्मी मध्ये कार्य आहेत ते म्हणजे आमचे मित्र वसंत आलेला आहे.
आणि आता सौरभ
मोटू पाटीलची चढाई ग्राउंड नंबर 1 वर सौरभ भोईर म्हटल्याप्रमाणे काय करतोय, मात्र झेल होतोय. आज कोणतीही गुणाची कमाई दिसत नाही. सौरभ भोईर मागच्या वर्षीच्या
आपण सौरभ भोईरसाठी 3 गडी नका, 2 गडींची ऑफर करा. 3 गड्यांच्या नादात मला वाटतं तो बाद होतोय.
4 गुणांची कमाई करणार, चमत्कार बघा. वारंवार रेड करतोय एक चालाक असा प्लेअर पवनपुत्र पालकार संघाचा 4 नंबरची जर्सी परिधान करून डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात, उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात रिकाम्या हातात परततोय. 6 नंबरची वारंवार प्रत्युत्तर, एक संयमी खेळ. किती पॉइंट मारले आलेले आहे. ओम म्हात्रेंनी सुपर रेड केली.
आलेले आहे तरी पवनपुत्र स्पोर्ट्स क्लब पालकार त्यांचे सदस्य ऋणी आहेत. धन्यवाद.
सुपर रेड होतोय
1 वर
ग्राउंड नंबर 1 वर सामना आता पुन्हा एकदा बरोबरी सुटतोय. 10 गुण पवनपुत्र पालकार गावदेवी मुंढाणी 10 गुण. सामना मात्र आता तटीचा चाललेला आहे.
वा, अप्रतिम.
अप्रतिम खेळ. आज मला घासे सर आज न खेळता कोचच्या भूमिकेत दिसतात. मंगेश घासे सर, धन्यवाद. आज आपल्या खेळाडूंना चांगल्या प्रकारे अशी कोचिंग करता.
3 वर्सेस 1. मला वाटतं रिकाम्या हाती जातोय.
11 गुण आणि अमरोली 16 गुण. 5 गुणांची मुले आपण पंच जे निर्णय देतील त्यावर सर्व संघांना ठाम राहायला लागेल.
तर पुन्हा एकदा तीच सिच्युएशन, तोच खेळाडू, 3 वर्सेस 1. पाहूया काय करतोय. इसका पत्ता भारी. हो, आतापर्यंतचा या 1 नंबर ग्राउंडवरचा चांगला सामना जवळजवळ बरोबरीने चाललेत.
ग्राउंड नंबर 1 2 वर आपणास भास्कर म्हात्रे यांच्याकडून रोख 2000 रुपयाचं पारितोषिक आहे. भास्कर म्हात्रे, जमा करा, 2000 रुपये तुमचे गेले म्हणून समजा. मजा तर भरपूर येतेच, परंतु सामने सुद्धा रंगतदार होतात. काय तुमचं म्हणणं असेल?
हो. आणि आकर्षक चषक हे मात्र त्यांचं एक गुपित आहे.
तसा कबड्डीमध्ये सुद्धा दोन पंचांच्या सोबत एक सरपंच असतो. वारंवार खेळाडूंनी जमा नाही व्हायचं आहे, पण वारंवार रेड करतोय. एक संयमी खेळी मानावी लागेल. एक कॉम्बिनेशन असतो. शांत रीतीने खेळतोय. ग्राउंड नंबर 2, ग्राउंड नंबर 1 साठी 2 मिनिट पंचांनी पुकारलेली आहेत, तरी 2 मिनिटं आणि लीड पण 2ची.
गावदेवी मुंढाणी संघाची 2ची लीड आहे. भोईरला उठवायला लागेल. 4 गुण मारतोय की नाही पहा.
मला वाटतंय आताची जी चढाई झाली ही मात्र कुठेतरी निर्णायक चढाई पाहिजे होती असं माझं तरी एक मत, कारण शेवटची 2 मिनिटं शिल्लक असताना 2 गुणांची आघाडी आहे ती मुंढाणी संघाकडे. हो, अतिशय डीप. आणि आता
काहीतरी चमत्कार होणार आहे. राजेश म्हात्रे चढाई करतोय. पालकर संघाचा एकेकाळचा एक नावाजलेला असा रेडर राजेश म्हात्रे. प्रत्युत्तर 6 नंबरची जर्सी. एक संयमी खेळ मानावे लागेल, कोणताही अटॅक नाही. 6 नंबरची जर्सी.
ग्राउंड नंबर 1 वर भैरेश्वर शिहू वर.